नमस्कार मित्रांनो, कसे आहात? एकदम मजेत ना? तर मित्रांनो, खूप दिवसांनी एक व्हिडिओ बनवतोय. तो व्हिडिओ बनवायचं कारण स्वतः तसंच आहे, कारण की मनोज जरंगे पाटील हे मुंबईच्या दिशेने चाललेले आहेत, जे की आमच्या तालुक्यातून चालले आहेत, आमच्या गावाच्या जवळनं चालले आहेत आणि आमच्या तालुक्यात आज संध्याकाळी मुक्कामी. आज आपण ज्या ठिकाणी त्यांचा मुक्काम आहे त्या ठिकाणचा जो परिसर आहे तो पाहणार आहोत. चला तर आपण तो परिसर पाहण्यासाठी आम्ही तिथून चाललो आहे लोणावळ्याला. लोणावळ्याच्या जवळ असलेल्या वाकसईच्या ठिकाणी, वाकसई जे गाव आहे त्या ठिकाणी त्यांचा मुक्काम आहे. बघूया नक्की कशा पद्धतीची तयारी आहे, मी ती तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता पोहोचलोय आपण सभेच्या ठिकाणी. पाहू शकता या ठिकाणी सगळ्या सभेची तयारी चाललेली आहे आणि हा सगळा जो जी जागा आहे ज्या ठिकाणी खरं तर हे जरांगे पाटील संध्याकाळचा विश्रांती घेणारे त्या ठिकाणची जागा ही साधारण 200 एकरपेक्षा जास्त आहे आणि सगळीकडे आता तयारी चालू आहे. या ठिकाणी हे जे ग्राउंड आहे सपाट करण्याची तयारी चालू आहे आणि बघू शकताय जिकडं पाहावं तिकडं आता खरं तर याची तयारी करताना आपल्याला दिसते. सगळीकडे तुम्हाला जेनसेटच्या गाड्या तसेच मोठे मोठे लाईटीसाठी मोठे मोठे खांब उभे केलेले दिसते, त्याच्यावरती हॉलिजन आणि मध्ये सेंटरला जो लावला आहे तो त्या ठिकाणी जरांगे पाटलांसाठी स्टेज लावला आहे. त्या ठिकाणावरनं ते आपल्या संपूर्ण तमाम मराठी बांधवांना ते संबोधन करणार आहे. मित्रांनो, पाहू शकताय हा आपण अजून जवळ जाऊन ड्रोनच्या माध्यमाने हा सगळा परिसर पाहूया, नक्की कशा पद्धतीने याची तयारी आहे, कशा पद्धतीने गाड्यांची पार्किंगची व्यवस्था आहे ते आपण पाहूया.
तर अशा पद्धतीने आपण पाहू शकतो या ठिकाणी जी ग्राउंड आहे हे अगदी लोणावळ्याच्या जवळ आहे, त्यामुळे लोणावळ्याच्या ट्रॉफिकवरती याचा नक्कीच परिणाम होणार. तसंच तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी पोलिसांचे सुद्धा चोख बंदोबस्त असणार आहे, कारण की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खरं तर हे आपले मराठा बांधव या ठिकाणी येणार आहे, त्यामुळं या ठिकाणची जागेची पाहणीसुद्धा करण्यात आलेली आहे. परंतु जर लोकांची संख्या पाहता आत्तापर्यंत जे जे व्हिडिओ आले ते पाहता ही जागासुद्धा कमी पडते काय याची भीती नक्की वाटते, कारण की खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे 60-60 70-70 किलोमीटरपर्यंतच्या रांगा आत्ता आपल्याला पाहायला मिळतात. आणि उद्या खरं तर या ठिकाणी jarange patil हे किती वाजता येणार आहे आणि त्यानंतर खरं तर हा सगळा परिसर अख्खा तुडुंब असा भरून जाणार आहे आणि या ठिकाणची सभा पाहण्यासारखी असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी पाहिलं तर तुम्ही पाहू शकताय समोर की इतक्या मोठ्या मैदानाला खरं तर लेवलिंगचं काम चालू आहे. या ठिकाणी जर तुम्ही आजूबाजूला जर नजर फिरवली तर तुम्हाला या ठिकाणी नक्कीच मोठ्या प्रमाणात JCB बघायला भेटन. जे JCB खरं तर कुठेही भाड्याने आणले नाही तर ते स्फूर्तीने या ठिकाणी आपलं काम करत आहे. मराठा बांधव या ठिकाणी आपल्या स्वतःच्या पैशातनं खरं तर प्रत्येकजण कुणालाही कुठल्याही प्रकारे पैसे न देता या ठिकाणी आपापल्या पद्धतीने जे काय होईल ते त्या पद्धतीची मदत करून खरं तर ही सगळी डेव्हलपमेंट चालू आहे. या ठिकाणी असलेले हे मांडवसुद्धा या ठिकाणी मांडव असोसिएशनच्या वतीने या ठिकाणी मांडव लावण्यात आलेला आहे. तसंच पाहिलं तर तुम्ही ही संपूर्ण एक पडीक जमीन होती आणि त्याचं खरं तर रूपांतर या मैदानामध्ये करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी खड्डे सगळे बुजवण्यात आलेले आहे आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता या ठिकाणी लाकडं लावलेली आहे. या ठिकाणी सकाळची विधीसाठी खरं तर ही जागा सगळी मोकळी केलेली आहे. आणि 24 तारखेच्या jarange patil यांची मुंबईला धडक देणे अगोदरची जी सभा असणार आहे ती मावळ तालुक्यामध्ये असणार आहे आणि या सभेकडं सगळे लोक पाहत आहे, कारण की या ठिकाणावरनं खाली उतरल्यानंतर मात्र मुंबईची जी गर्दी आहे आणि त्या ठिकाणी होणारी ट्रॉफिक जाम याचं तुम्ही अंदाजही लावू शकत नाही. इतक्या मोठ्या मैदानावरती जर तुम्ही पाहिलं तर इथं कुठलीही लाईटची व्यवस्था नाही, त्यामुळे जागोजागी तुम्हाला मोठे मोठे टावर असे उभे केलेले दिसतात आणि यासाठी मात्र लागणारे जनरेटर हे मोठ्या प्रमाणात लागणार आहे. इथे या संपूर्ण ग्राउंडसाठी जे टावर लावण्यात आलेलं आहे याच्यासाठी 125 केवीचे जनसेट हे आपल्या इथे लावण्यात आलेले आहे. त्याची आत्ता माहिती भेटते त्या पद्धतीने 16 जनसेट या संपूर्ण ग्राउंडवरती असणार आहे. तसंच या ठिकाणी लागणाऱ्या लोकांसाठी जेवणाची व्यवस्था ही मावळ तालुक्यातील प्रत्येक घरातनं 10 भाकरी समाजासाठी खरं तर या संकल्पनेतून अनेक भाकरी या ठिकाणी येणार आहे. तसेच चटणीची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने लोक या ठिकाणी येऊन जेवणाची आणि राहण्याची सोय खरं तर या एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही कार्यकर्ते तुम्हाला दिसतात आहे, जे काही स्वयंसेवक दिसतात ते सुद्धा स्वयं स्फूर्तीने या ठिकाणी आलेले आहे आणि या ठिकाणी लागणारी प्रत्येक गोष्ट ही प्रत्येकाने आपापल्या परीने दिलेली आहे. त्याबद्दल म्हणजे मांडव असो, जनरेटर व्हॅन असो किंवा या ठिकाणी JCB असो, या ठिकाणी आत्ता 18 JCB चालू आहे. 18 JCBच्या साहाय्याने या ग्राउंडची लेवल करण्यात येत आहे. संध्याकाळच्या वेळेस ही सभा होणार आहे, लोणावळ्याच्या जवळ आहे, त्यामुळे लोणावळ्यामधली असलेली ट्रॉफिकचा सुद्धा उद्या थांबवली जाणार आहे, कारण की खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक येणार आहे. त्यामुळं या लोकांसाठी या ठिकाणी ही जागासुद्धा कमी पडते का काय अशी विनंती आहे, कारण की साधारण या सगळ्या ताफ्यामध्ये साधारण 70 ते 80 किलोमीटरचं लोक सांगतात की इतकं मोठी रांग आहे आणि जी ही एवढी मोठी संपूर्ण समुदाय ज्यावेळेस लोणावळ्यामध्ये धडकल त्यावेळेस नक्कीच जागा कमी पडेल असंच वाटतंय, कारण की लांबपर्यंत किती मोठा परिसर जरी मोठा आपण सपाट केला तरी त्यासाठी जागा जी आहे ती कमीच पडणार आहे. मी तुम्हाला या ठिकाणी सभेची सगळं मैदान मस्तपैकी फिरून दाखवलेलं आहे आणि उद्या होणाऱ्या या सभेची जी चला आतुरता ही वाढलेली आहे. कशा पद्धतीची ही सभा असेल, कशा पद्धतीने लोक एवढ्या मोठ्या मैदानावरती बसणार आहेत ते पाहणंसुद्धा खूप आनंद आहे आणि म्हणण्यापेक्षा एक वेगळाच अनुभव असणार. चला मित्रांनो, कसा वाटला हा छोटासा ब्लॉग? ब्लॉग आवडला असेल नक्कीच चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. Bye bye.